कोलकाता, बदलापूर नंतर आता कोल्हापुरातही रानटी कृत्य. 10 वर्षीय चिमुरडीची अत्याचार करून हत्या. कोलकात्यामध्ये डॉक्टर महिलेची बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आल्यानंतर राज्यात बदलापूरमध्ये शाळेत दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या दोन घटनांवरून देशभरात संताप आणि उद्रेक सुरू असतानाच कोल्हापूरमध्ये सुद्धा भयंकर कृत्य समोर आलं आहे. शिये येथील रामनगर परिसरामध्ये धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कोल्हापुरात 10 वर्षीय चिमुरड्या मुलीची बलात्कार करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक बातमी उघडकीस आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित मुलगी काल 21 ऑगस्ट दुपारपासून बेपत्ता होती. कोल्हापुरातील शिये गावातील रामनगर परिसरामध्ये ही धक्कादायक घटना उघडकीस आली. दरम्यान कोल्हापूर पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतलं आहे. विशेष म्हणजे माहितीचा आज लाडकी बहीण कार्यक्रम वचनपूर्ती सोहळा कोल्हापूरमध्ये सुरू असतानाच धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे राज्यातील मुली आता सुरक्षित आहेत की नाहीत हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.